श्री दत्त शेतकरी विकास पॅनेलकडून संवाद दौऱ्यास सुरुवात. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सत्ताधारी गटाच्या श्री दत्त शेतकरी विकास पॅनेलकडून आज श्री दत्त देवस्थान नृसिंहवाडी येथे श्रीफळ वाढवून संवाद दौऱ्यास सुरुवात करण्यात आली. चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते श्री दत्त चरणी श्रीफळ वाढवण्यात आला. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रमास सुरुवात झाली असून 24 जुलै रोजी मतदान होणार आहे, तर 25 जुलै रोजी निकाल घोषित केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी गटाकडून आज संवाद दौरा सुरू करण्यात आला. यावेळी बोलताना गणपतराव पाटील म्हणाले, सत्ताधारी गटाकडून सभासद शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्न केले जातात. ऊस विकास योजना राबवून एकरी 150 ते 200 टनाचं उद्दिष्ट ठेवून कारखाना काम करीत असताना यामध्ये मोठं यश येत आहे. कारखाना कार्यक्षेत्र आणि इतर जिल्ह्यातील सुमारे 8500 एकरावर क्षारपड मुक्तीचं काम झालं असून 3500 एकरावर प्रत्यक्ष उत्पादनास सुरुवात झाली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य प्राप्त झालंय. कारखान्याच्या वतीने विविध ऊस विकास योजना राबवण्यात येत असून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतोय. सत्ताधारी गटाने कायमच सभासदांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देऊन आतापर्यंत काम करत आल्यानं सर्व सभासदांचा निश्चितच आम्हाला विश्वास आणि पाठिंबा मिळेल. गावागावातील सभासदांनी आमच्यावर विश्वास दाखवावा आणि पुन्हा एकदा सर्वांगीण विकासासाठी आम्हाला पाठबळ द्यावं, असं आवाहनही त्यांनी केलंय. यावेळी श्री दत्त साखर कारखान्याचे सर्व विद्यमान संचालक, पदाधिकारी, कर्नाटक व महाराष्ट्रातील सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या पॅनलचा प्रचार उद्यापासून सुरू होणार आहे. प्रत्येक सभासदांना आमची भूमिका आणि कारखाना कसं चालला हे सगळ्यांना समजून देऊन सर्वांनी आम्हाला मतं देऊन आम्हाला निवडून द्यावं, एवढे आव्हान करण्याच्या दिशेने आम्ही उद्यापासून फिरणार आहे. नमस्कार.